चंद्रपूरची माती, हिरव्या जंगलांनी वेढलेली ही भूमी, कोळशाच्या खाणींसाठी आणि वाघांच्या अधिवासासाठी ओळखला जाणारा हा जिल्हा. पण याच मातीतून उगम पावले एक असामान्य व्यक्तिमत्व, म्हणजेच आमदार Sudhir Mungantiwar. राजकारणाच्या पटावर जेव्हा त्यांच्या नावाचा उल्लेख होतो, तेव्हा डोळ्यांसमोर केवळ एक नेता नाही, तर एक सेवाभावी, संस्कारी आणि जनतेच्या हृदयात अढळ स्थान मिळवलेला लोकनेता उभा राहतो. राजकारणात अनेक नेते येतात आणि जातात, पण काही जण आपल्या कार्यानं, विचारांनी आणि आपुलकीनं कायमच लोकांच्या मनात राहतात. सुधीर भाऊ मुनगंटीवार हे त्यापैकीच एक तेजस्वी नाव आहे. काहींना सत्ता लाभते, काहींना पद, तर काहींना लोकांचा तात्पुरता उत्साह. परंतु फार थोडे नेते असे असतात ज्यांच्या प्रवासात जनतेचा स्नेह, आपुलकी आणि आशीर्वाद ही खरी संपत्ती ठरतात. अशा अपवादात्मक नेत्यांपैकी एक नाव म्हणजे बल्लारपूरचे आमदार, ज्येष्ठ नेते व माजी मंत्री सुधीर भाऊ मुनगंटीवार. 30 जुलैचा दिवस हा भाऊंसाठी केवळ वाढदिवस नव्हता. तो दिवस ठरला जनतेच्या प्रेमाचा उत्सव, सेवाभावाचा सोहळा आणि समाजाशी असलेल्या बांधिलकीचा जिवंत दस्तावेज. त्या दिवसातील प्रत्येक क्षण जणू एक प्रेरणादायी कथा लिहिली, ज्यात राजकारणाची खरी व्याख्या उमटली. नेत्याचा वाढदिवस म्हणजे मोठ्या फलक, जाहिराती, भव्य सभागृहातील कार्यक्रमाची मेजवानी असं चित्र अनेक ठिकाणी दिसतं. पण सुधीर भाऊंचा वाढदिवस हा औपचारिक कार्यक्रम न ठरता जनतेच्या प्रेमाचा सण ठरला. याची पहिली पायरी होती विसापूरच्या मातोश्री वृद्धाश्रमाची. शांततेच्या सानिध्यात संघर्षमय आयुष्य जगलेले ज्येष्ठ नागरिक, त्यांच्या चेहऱ्यावरील सुरकुतलेल्या रेषा त्यांच्या जीवनाचा इतिहास सांगत होत्या. जेव्हा सुधीर भाऊ त्यांच्या सानिध्यात गेले, तेव्हा तो क्षण राजकारणाच्या पलीकडचा ठरला. ज्येष्ठ नागरिकांसाठी अन्नदान व भेटवस्तू वितरणानं स्नेहमय अनुभव आला. ज्येष्ठ नागरिकांच्या डोळ्यातील प्रेम, थरथरणाऱ्या हातांनी दिलेला आशीर्वाद, डोळ्यांतून ओघळणारे आनंदाश्रू आणि प्रेमानं भरलेला स्पर्श या साऱ्या अनुभवांनी भाऊंच्या मनाला गहिवरून टाकलं. त्या क्षणी कुठलंही पद, सत्ता किंवा गौरव क्षुल्लक वाटत होता.
निश्चित तौर पर सुधीर जी का जन्मदिन बड़े धूमधाम के साथ सेवा दिन के रूप में मनाया जा रहा है। मैं सुधीर जी को उनके जन्मदिन के ऊपर में इस जिले की आराध्य देवी माता महाकाली के चरणों में प्रार्थना करूंगा कि उनको दीर्घायु देना, स्वस्थ जीवन देना, लोकहित में जो जो मनोकामनाएं उनके मन में है, वो सारी की सारी मनोकामनाएं माता महाकाली आपके आशीर्वाद से पूरी होनी चाहिए, ये प्रार्थना करता हूं।
त्यांच्या आशीर्वादातच खरी संपत्ती, खरी ऊर्जा आणि जीवनाचा सार दडलेला होता. समाजाला उभं करणारे खरे शिल्पकार म्हणजे कामगार. त्यांच्या हातांनी रस्ते घडतात, कारखाने चालतात, घरं उभी राहतात. अशा कामगारांसाठी भाऊंनी वाढदिवशी विशेष लसीकरण शिबिर आयोजित केलं. त्यांना देण्यात येणारी टीटी अर्थात धनुर्वात प्रतिबंधक लस ही केवळ त्यांच्या आरोग्याची ढाल नव्हती, तर ती होती आत्मविश्वासाची औषधं आणि समाज मान्यतेची भेट. कामगारांच्या चेहऱ्यावरचं हसू, डोळ्यातला आत्मविश्वास आणि मनातून उमटलेली कृतज्ञता या सर्वांनी वातावरण भारावलं होतं.
मेरे श्रमिक भाइयों के लिए, कामगार भाइयों के लिए कई योजनाएं माननीय मोदी जी के माध्यम से, राज्य के माध्यम से होती है. वो आपकी नोंदणी करके नाम आने के बाद आप तक पहुंचाने के लिए पूरी शक्ति के साथ हम काम करेंगे. ये विश्वास व्यक्त करके आपको तहे दिल से धन्यवाद देता हूं. मेरे जन्मदिन पे आपने जो प्रेम व्यक्त किया, मैं जीवन भर आप सभी का आभारी हूं. बहुत बहुत धन्यवाद.
सुधीर भाऊंच्या उपस्थितीनं त्या शिबिराला एक नवा अर्थ मिळाला आणि ती होती समाजाला दिलेली ग्वाही की कामगारांशिवाय समाज उभा राहूच शकत नाही आणि त्यांचा सन्मान हा सर्वोच्च प्राधान्य असायला हवा. आणि यावेळी सत्तेपेक्षा श्रमाला दिलेला सन्मान हा समाजाच्या भविष्यासाठी केलेली खरी गुंतवणूक ठरली. नंतरची भेट होती किलबिल संस्थेतल्या अनाथ बालकांशी. या बालकांसोबत घालवलेले क्षण सुधीर भाऊंसाठी आयुष्यभर स्मरणात राहणारे ठरले. चिमुकल्यांच्या चेहऱ्यावर खुललेलं निरागस हास्य पाहून भाऊंचं मन भारावून गेलं. त्या हास्यात कोणताही दिखावा नव्हता, कोणतीही अपेक्षा नव्हती, तर होती केवळ प्रेमाची निर्मळ झुळूक. त्या बालकांच्या निरागस डोळ्यातून जणू जगण्याची आशा झळकत होती आणि त्यांच्या ओठांवरच्या स्मितातून देवाचा आशीर्वाद फुलत होता. त्या क्षणी सुधीर भाऊंच्या डोळ्यातही पाणी दाटून आलं, कारण त्यांनी अनुभवलेलं हे सुख हे कोणत्याही पदापेक्षा, सत्तेपेक्षा मोठं होतं. त्या चिमुकल्यांच्या हास्यानं जणू त्यांच्या हृदयाला नवा स्पर्श मिळाला. त्यांच्या समाजकार्याच्या प्रवासाला एक नवीन अर्थ मिळाला. तो क्षण होता प्रेमाचा, आशेचा आणि मानवतेच्या खऱ्या अनुभूतीचा.
शिक्षण म्हणजे समाजाच्या उज्ज्वल भविष्यासाठीची खरी गुंतवणूक आणि याची जाण असलेल्या भाऊंच्या वाढदिवसानिमित्त यशवंत नगरच्या जिल्हा परिषद शाळेत घेतलेला कार्यक्रम वेगळा ठरला. हा केवळ एका औपचारिक उपक्रमाचा भाग नव्हता, तर तो होता समाजाशी जोडलेला भावनिक स्पर्श, जो प्रत्येक कृतीतून स्पष्टपणे दिसत होता. जेव्हा विद्यार्थ्यांच्या छोट्या हातात नवीन वह्या देण्यात आल्या, तेव्हा त्या फक्त वह्या नव्हत्या, त्या होत्या चिमुकल्यांच्या स्वप्नांना दिलेले पंख. प्रत्येक कोऱ्या पानावर उद्याचे डॉक्टर, शेतकरी, अभियंते, शिक्षक, समाजसेवक लिहिले जाणार होते.
देव डोलतो उंच मुखातून, देव बोलतो बालमुखातून. आणि आज जेव्हा लहान लहान विद्यार्थी विद्यार्थिनी मला शुभकामना देत ग्रीटिंग घेऊन आले, तेव्हा मी खरं सांगतो, मला मनापासून आनंद झाला. आणि माझ्या वाढदिवसाच्या निमित्ताने केलेल्या या कार्यक्रमात मलाही आनंद होत असताना या सर्व बालकांना ज्यांनी मला ग्रीटिंग दिलं, शुभकामना दिल्या, त्यांचंही आयुष्य आनंददायी, सुखमय, गौरवदायी, यशस्वी आणि या भागाच्या नावासारखं यशवंत व्हावं यासाठी मी शक्तिदायिनी माता महाकालीच्या चरणी प्रार्थना करतो. भारत माता की.
वेगवेगळ्या ठिकाणी विद्यार्थ्यांना शिक्षण उपयोगी साहित्यांचे वाटप करत भाऊंनी उद्याचं भविष्य घडवण्याची जबाबदारी घेतल्याचं दिसून आले. बल्लारपूरच्या महिला मेळाव्यात सहभागी झालेल्या भाऊंचा अनुभव मात्र काही वेगळाच होता. या सभागृहात जणू विविध रंगांची उधळण झाली होती. या विविधतेतून एकच भावना ठळकपणे जाणवत होती, ती म्हणजे आपुलकी आणि एकात्मतेची. येथे उपस्थित असलेल्या भगिनींच्या चेहऱ्यावर उमटलेलं हसूही तितकंच तेजस्वी होतं. ते हसू केवळ सत्काराच्या औपचारिकतेसाठी नव्हतं, तर त्यांच्या अंतःकरणातून झिरपलेल्या प्रेमाचं प्रतीक होतं. प्रत्येक भगिनीच्या डोळ्यातून झळकत होतं की हा कार्यक्रम त्यांच्यासाठी फक्त एक समारंभ नव्हता, तर भावनांचा उत्सव, आपुलकीचा सोहळा होता. जेव्हा सुधीर भाऊंचा सत्कार सुरू झाला, तेव्हा टाळ्यांचा गडगडाट सभागृहात दुमदुमला. पण त्या टाळ्यांमध्ये केवळ आवाज नव्हता, तर प्रत्येक भगिनीच्या हृदयातून उमटलेली कृतज्ञतेची आणि प्रेमाची प्रतिध्वनी होती. त्यांच्याकडून दिलेल्या ओवाळणीसारख्या शुभेच्छा, फुलांच्या सुगंधानं भारलेलं वातावरण आणि एकाच आवाजात उमटणारे आशीर्वाद, हे सगळं भारलेलं दैवी क्षणच होतं. त्या क्षणी सुधीर भाऊ आणि उपस्थित भगिनींचे नाते केवळ नेते आणि जनतेपुरते न राहता त्याचे रूपांतर विश्वासात, जिव्हाळ्यात आणि आपुलकीत झाले होते.
पोंभुर्णा येथे राज्याचे माजी मंत्री आणि जनतेच्या हृदयात अढळ स्थान मिळवलेले आमदार Sudhir Mungantiwar यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधत दैनिक तरुण भारत या वृत्तपत्रानं काढलेल्या परी या समहा या विशेष अभिष्ट चिंतन पुरवणीचे प्रकाशन झाले. यावेळी एक वेगळाच उत्साह आणि अभिमान दाटून आला होता. हा केवळ प्रकाशन सोहळा नव्हता, तर मुनगंटीवार यांच्याबद्दलच्या प्रेम, सन्मान आणि कृतज्ञतेची अभिव्यक्ती होती. आमदार Sudhir Mungantiwar हे केवळ एक राजकीय नेते नाहीत, तर समाजाच्या प्रत्येक घटकाचा विचार करणारे, सामान्य माणसाच्या सुखदुःखाशी नातं जोडणारे व्यक्तिमत्व आहे. त्यांच्या कार्यामुळे जनतेच्या जीवनात घडलेल्या सकारात्मक बदलांचा मागोवा घेणारा हा विशेषांक म्हणजे त्यांच्या प्रवासाचा दस्तऐवजच आहे. सुधीर भाऊंचा पायाच जनसेवेनं बांधला गेला आहे. अशा लोकनेत्याला त्यांच्या कार्यकर्त्यांनी, नागरिकांनी विविध सेवा उपक्रम राबवून शुभेच्छा दिल्या. या लोकपयोगी कार्यक्रमात रुग्णांना फळ वाटप, ताडपत्री, वृक्षदिंडी, निबंध स्पर्धा व लाडू वाटप, विविध ठिकाणी भोजनदान, रेनकोट वाटप असे अनेक कार्यक्रम घेत वेगळा पायदंड घालण्यात आला. महाकाली मंदिर, बालाजी मंदिर आणि आचलेश्वर मंदिर येथे भाऊंच्या हस्ते महाआरती करण्यात आली. भाविकांनी आरतीत सहभागी होत आमदार सुधीर भाऊंच्या दीर्घायुष्याची आणि उत्तम आरोग्याची प्रार्थना केली.
बल्लारपूर विधानसभा क्षेत्राचे आमदार सुधीर भाऊ मुनगंटीवार यांचा आज वाढदिवस आहे. मी माता महाकालीच्या चरणी प्रार्थना करते की भाऊंना दीर्घायुष्य लाभो आणि त्यांच्या हातून खूप चांगलं गोरगरीब जनताचं चांगलं कार्य हो. तसेच बल्लारपूर विधानसभा क्षेत्रामध्ये प्रत्येक ठिकाणी मंदिरामध्ये भाऊंच्या स्वास्थ्यासाठी पूजा अर्चना वगैरे सगळ्या ठिकाणी कार्यक्रम आयोजित केलेले आहे. त्याचप्रमाणे वृद्धाश्रममध्ये सुद्धा कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. तर मी भाऊंना दीर्घायुष्यासाठी आम्ही कामना करतोय.
मंदिर परिसरात दीप प्रज्वलन, प्रसाद वाटप आणि भजन कीर्तन यांचा सोहळाही रंगला. सामाजिक कार्य आणि लोकसेवेबद्दल ओळख असलेल्या सुधीर भाऊंचा वाढदिवस केवळ राजकीय नव्हे, तर भक्तिमय सोहळा ठरला. जनतेच्या प्रेमाचा आणि श्रद्धेचा संगम मंदिरामध्ये दिसून आला.
महाराष्ट्राच्या राजकीय आणि सामाजिक जीवनात आमदार सुधीर भाऊ मुनगंटीवार हे नाव सेवाभाव, कर्तव्यनिष्ठा आणि पर्यावरण प्रेमाशी घट्ट जोडलेला आहे. वनमंत्री असताना त्यांनी राज्यभर भव्य वृक्षारोपण मोहीम राबवून एक नवा इतिहास घडवला होता. लाखो झाडं लावून त्यांनी हिरवाईचा संकल्प महाराष्ट्राच्या प्रत्येक जिल्ह्यापर्यंत पोहोचवला. पर्यावरण रक्षणाचा संदेश त्यांनी जनतेच्या मनात इतक्या खोलवर रुजवला की तो आजही जिवंत आहे. यंदा त्यांच्या वाढदिवशी हाच संकल्प पुन्हा एकदा उजळून निघाला. महाराष्ट्रातील अनेक जिल्ह्यात, गावोगावी आणि शहरांमध्ये सुधीर भाऊंच्या कार्याची जाण ठेवत हजारो नागरिकांनी वृक्षारोपण केलं. हा उपक्रम केवळ झाडं लावण्यापुरता मर्यादित नव्हता, तर तो होता भविष्याच्या पिढ्यांसाठी हिरवाईचं वचन. विद्यार्थ्यांच्या लहान हातांनी जमिनीत रोवलेली रोपटी, शेतकऱ्यांनी आपल्या शिवारात केलेलं वृक्षारोपण, महिला मंडळांनी अंगणात लावलेली झाडं आणि कार्यकर्त्यांनी रस्त्याच्या कडेला रोवलेले वृक्ष, या साऱ्यांनी मिळून एक हरित सोहळा उभा केला. जणू महाराष्ट्रानं सुधीर भाऊंना वाढदिवसाच्या शुभेच्छा हिरवाईच्या रूपानं अर्पिल्या.
आज आम्ही इथे वृक्षारोपणाचा कार्यक्रम घेतला. त्यामध्ये आम्ही फुलांचे झाडं लावले, जाई, जुई, चमेली आणि मुख्य म्हणजे आम्ही आवळ्याचं झाड लावलं. त्याप्रमाणे सुधीर भाऊंचं जीवन हे अगदी प्रफुल्लित आणि सुगंधी राहावं हेच आम्ही ईश्वरचरणी प्रार्थना करतो.
सुधीर भाऊंच्या पर्यावरण प्रेमाचं हेच खरं यश आहे की त्यांचा वाढदिवस आता केवळ औपचारिक कार्यक्रम न राहता तो हिरवाईचा उत्सव ठरतो आहे. त्यांनी वनमंत्री पदावर असताना जो हिरवा वारसा सुरू केला तो आजही जनतेच्या कृतीतून जिवंत आहे. राजकारणात प्रसिद्धीपेक्षा सेवा महत्वाची असते हे अनेकदा बोललं जातं, पण ही सेवा कृतीतून जगणारे फार कमी असतात. अशा काही व्यक्तिमत्वांमध्ये लोकनेते, विकास पुरुष आमदार सुधीर भाऊ मुनगंटीवार हे नाव विशेष ठळकपणे उठून दिसतं. त्यांच्या वाढदिवसाचा दिनविशेषही यंदा सेवेच्या साज शृंगारानं आगळ्या वेगळ्या पद्धतीनं साजरा झाला. भारतीय जनता पक्षाच्या राजुरा तालुका समितीच्या वतीनं आमदार देवराव भोंगळे यांच्या नेतृत्वाखाली आणि शासकीय वैद्यकीय संस्थांच्या सहकार्यानं घुग्घुस येथील प्रयास सभागृहात भव्य महाआरोग्य शिबिर आयोजित करण्यात आले. नेत्र तपासणी, मधुमेह, किडनी, हृदय, दंत, स्त्रीरोग, बालरोग, त्वचारोग, कॅन्सर आणि इतर अनेक गंभीर आजारांसाठी मोफत तपासणी व शस्त्रक्रियांची व्यवस्था करण्यात आली होती. या शिबिरात तब्बल 4364 नागरिकांनी आरोग्य तपासणीचा लाभ घेतला, तर 503 रुग्ण शस्त्रक्रियेसाठी पात्र ठरले. दरम्यान पोंभुर्णा येथील शिबिरातही हजारो नागरिकांनी सहभाग घेतला. या ठिकाणी 3724 रुग्णांची तपासणी झाली आणि 408 शस्त्रक्रियेसाठी निवडले गेले. तर नेत्र, स्त्रीरोग, कॅन्सर आणि इतर महत्त्वाच्या तपासण्या या ठिकाणी देखील पार पडल्या.
30 तारखेला सुधीर भाऊचा वाढदिवस होता. त्या वाढदिवसानिमित्तानं त्यानं महाआरोग्य शिबिर घेतलं आणि त्या शिबिरमध्ये पुष्कळसे लोक इथं भाग घेतले आणि त्यांचं ऑपरेशनचं, त्यांचं काही CT स्कॅनचं, सोनोग्राफीचं सर्वांना काही प्राधान्य मिळाला. तरी सुधीर भाऊचे मी आभार मानते.
राजुरा येथे आमदार सुधीर भाऊ मुनगंटीवार यांच्या वाढदिवसानिमित्त एक अत्यंत प्रेरणादायी आणि सेवाभावी उपक्रम पार पडला. या महाआरोग्य शिबिरात तब्बल 4364 नागरिकांनी सहभाग घेत आरोग्याची तपासणी केली. या विविध उपक्रमामुळे आज सुधीर भाऊ हे केवळ एक नाव राहिलेले नसून सेवेला समर्पित असलेली एक भावना, एक श्रद्धास्थान बनले आहे. त्यांच्या वाढदिवसानिमित्त असे आरोग्य शिबिर आयोजित करणे ही केवळ औपचारिकता नसून त्यांच्या कार्यपद्धतीचा जणू आरसा आहे. जिल्ह्यातील जनतेसाठी ते एक विश्वासाचे प्रतीक आहेत. कुठेही आरोग्याची अडचण असली तर पहिलं नाव सुधीर भाऊंचं घेतलं जातं. हीच त्यांच्या कार्याची खरी पावती आहे.
सुधीर भाऊ आगे बढ़ो! महाराष्ट्र का नेता कैसा हो?
उज्जैनच्या श्री महाकालेश्वराच्या गाभाऱ्यात नतमस्तक होताना सुधीर भाऊंनी केलेली प्रार्थना ही स्वतःसाठी नव्हती, ती होती चंद्रपूरच्या जनतेसाठी, शेतकऱ्यांच्या सुखासाठी, कामगारांच्या कष्टाला मान्यता मिळावी यासाठी, विद्यार्थ्यांच्या स्वप्नांना पंख मिळावेत यासाठी आणि सर्वसामान्यांच्या जीवनात सुख समृद्धी नांदावी यासाठी.
आज वाढदिवसाच्या निमित्ताने मी भगवान महाकालेश्वराचं दर्शन घेण्यासाठी आलो. भगवान महादेवाच्या चरणी माझ्या परिवारासाठी मी प्रार्थना केली, पण सोबत त्या असंख्य माझ्यावर प्रेम करणाऱ्या कार्यकर्त्यासाठी, हितचिंतकासाठी सुद्धा मी प्रार्थना केली की भगवान महाकालेश्वर, भगवान महादेव ही अतिशय शक्तिशाली आणि पवित्र जागा आहे. या पवित्र भगवान महादेवाच्या पावन वातावरणातून मी सर्वांसाठी आशीर्वाद मागतोय.
भगवान महादेवाच्या चरणी मनापासून माझ्या वतीने, सौ सपनाच्या वतीने खूप खूप आपल्या सर्वांना शुभकामना देत आम्ही प्रार्थना करतो.
म्हणूनच 30 जुलैचा दिवस हा केवळ एका नेत्याचा वाढदिवस नव्हता, तो होता जनतेच्या भावनांचा, विश्वासाचा आणि प्रेमाचा उत्सव. तो दिवस दाखवून देतो की सुधीर भाऊ मुनगंटीवार यांच्यासाठी राजकारण म्हणजे सत्ता नव्हे, पद नव्हे, तर समाजाशी जपलेलं जिवंत नातं आहे, जे आपुलकीनं, भावनांनी आणि सेवाभावानं बांधलेलं आहे. हा दिवस केवळ एक सोहळा नव्हता, तर प्रेरणादायी प्रवासाचा शिखर बिंदू होता, जिथे राजकारण मानवतेत विलीन झालं आणि नेतृत्व सेवाभावात नतमस्तक झालं.